मनसेचा मोर्चा किंवा परवाचा मोर्चा जर झालाच नाही तर परवानगी कशी काय देणार? मुद्दा असा आहे की परवाचा वरळी डोमचा कार्यक्रम हा देखील मराठी माणसाचा म्हणून त्या ठिकाणी आयोजित केला होता, तो झालेला आहे. आणि आता जे आपण मला प्रश्न विचारला त्याची माहिती मी घेऊन बोलेन, कारण मला अजून कधी मोर्चा आहे, कुठचा मोर्चा आहे माहीत नाही. परंतु लोकशाहीच्या माध्यमातून जे जे आंदोलन होतं त्याला परवानगी देण्याची जबाबदारी शासनाची असते, प्रशासनाची असते आणि ते आम्ही करत असतो.
मीरा भाईंदरमध्ये हा मोर्चा होता आणि जमावबंदी लागू केलेली आहे. मनसेनं मोर्चा आयोजित केला होता मराठा.
याबाबत जे काही कायदेशीर असेल ते पोलीस तपासून घेतील आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करतील.
एक मिनिट,
सर, मराठी.
त्याचबरोबर कुर्ला I T I या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रात्री मध्यरात्री जाऊन वृक्षतोड करण्याचा डाव जो आहे तो हाणून पाडण्यात आलेला आहे. संरक्षक भिंत तोडून त्या ठिकाणी नऊ हजार मागच्या वर्षी लावलेली झाडं अर्बन फॉरेस्टसाठी हे तोडण्याचा डाव होता. त्या ठिकाणी स्विमिंग पूल बांधण्याचा लोकांचा तोडा आहे, असा प्रयत्न आहे, अशा प्रकारचा आरोप आदित्य ठाकरे यांनी.
या संदर्भामध्ये कोणी आरोप केला याच्यापेक्षा त्याची वस्तुस्थिती तपासून बघू. महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा सूचना देऊ की याबाबत काय नक्की झालं याचा अहवाल आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक जर कोणी हे केलं असेल आणि ते जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर कडक कारवाई करू.
या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतलेलं आहे, परंतु पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर वरिष्ठ पातळीवरून त्यांना वाचवण्याचे प्रयत्न देखील करण्यात आले.
माहिती काही मिळू दे, कायदेशीररित्या जर अयोग्य असेल तर त्याच्यावर कारवाई करू.
सर, आज जो मोर्चा होणार आहे मनसेचा, त्याने अ, डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे का शिंदे किंवा भाजप का मराठीसाठी तो हा मोर्चा काढत आहे?
मी काल सभागृहामध्ये मराठी भाषेच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेली आहे. मनसेनं मोर्चा काढलेला आहे हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे, परंतु ज्या पद्धतीनं मराठीच्या भाषेवर राजकारण केलं गेलं आणि ज्या व्यक्तीनं हा अहवाल म्हणजे युबीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना हा अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला, त्याच अहवालामध्ये नमूद होतं की हिंदी भाषा ही सक्तीची केली जाणार आहे. त्याच्यानंतर ट्विट देखील मुख्यमंत्र्यांचं झालेलं होतं, पण अचानक मनसेनं मराठीचा मुद्दा काढल्यामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टीला युटर्न दिला आणि आपणच मराठी माणसाचे तारणहार आहोत अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला आणि मनसेवर कुडघोरी करण्याचा प्रयत्न केला.
मनसे असं म्हणतंय की गुजराती भाषेला आहे ते आंदोलन करायला परवानगी दिली जाते, मात्र मराठीला कुठेतरी.
होते ना माझ्या मी याच्यावर पूर्ण उत्तर दिलेलं आहे. या संदर्भातली बाब तपासू, पण लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या मार्गाने जर आंदोलन होत असेल तर त्याला प्रशासन नक्की परवानगी देतो हे मला माहिती आहे.
सर, संदर्भामध्ये.
खेदावर ते म्हणतात की निशिकांत दुबेंच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढू नका, ते महाराष्ट्र सैनिक आहेत, महाराष्ट्र द्रोही नाही.
निशिकांत दुबेंनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी कोणीही सहमत नाही. महाराष्ट्राबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्राच्या मराठी माणसाबद्दल प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे. मी आज महाराष्ट्रामध्ये राहतो, मराठी माणूस म्हणून राहतो, मला मराठी माणसाबद्दल महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे आणि हीच माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे, शिवसेनेची भूमिका आहे.
दुबे कुठच्याही जरी पक्षाचे असले, आमच्या मित्र पक्षाचे असले तरी या वक्तव्याचं समर्थन करण्याची काही आम्हाला आवश्यकता नाही. आणि असाच खुलासा भाजपाचे नेते माननीय आशिष शेलार साहेबांनी सभागृहामध्ये केलेला आहे.
राजन विचारेंनी पत्र लिहिलंय स्वतः.
विरोधी पक्षनेते संदर्भात पुन्हा विरोधक आक्रमक पाहायला मिळणार आहे. सभागृहामध्ये सुद्धा अध्यक्षांना ते विचारणार आहे, तसंच स्मरणपत्र सुद्धा अध्यक्षांना देणार आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ते अध्यक्षांना स्मरणपत्र देतील न देतील, ते आंदोलन करतील न करतील, परंतु विरोधी पक्षनेता करायचा की नाही ही विधानसभेच्या अध्यक्षांच्या अखत्यारीतली बाब आहे. त्याच्यावर योग्य तो निर्णय विधानसभेचे अध्यक्ष घेणार आहेत.
तर वीज कॉन्ट्रॅक्ट संदर्भामध्ये पुन्हा एकदा चौकशी लावण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. संजय शिरसाट जे तुमच्या पक्षाचे होते, ते देखील याच्याशी संबंधित आहे. कुठेतरी जाणून बुजून आपल्या मंत्र्यांना अडचणी करण्याचा प्रयत्न केला जातो विरोधकांकडून.
अजिबात तुम्ही शंका मनामध्ये तशी आणू नका आणि निर्माण पण करू नका. मी स्वतः त्या सभागृहामध्ये होतो ज्यावेळी स्वतः संजय शिरसाट साहेबांनी त्याचा खुलासा पण केला आणि कोणाची चौकशी लावली पाहिजे तर आपण हे मिनिट्स देखील बघितले पाहिजे. जर टेंडरमध्ये अनियमितता असेल तर ते आपण तपासून घेऊ, अशा पद्धतीची मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. पण आपल्याला ही चौकशी लागली, आता आम्ही अडचणीत, आता शिवसेनेचा मंत्री अडचणीत, अजून अडचणीत, हे कोण सूत्रानं सांगतं मला माहित नाही, पण चुकीच्या गोष्टी देखील रेकॉर्डवर येऊ नये म्हणून मी सांगितलं. मी त्यावेळी सभागृहामध्ये होतो आणि कुठेही शिवसेनेच्या मंत्र्याला त्रास देण्यासाठी ही भूमिका मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की टेंडरमध्ये जर अनियमितता असेल तर तपासून बघू.
नक्कीच राजन विचारेंनी पत्र लिहिलंय.
तर कुणाल कामरा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं होतं, आता येत्या दोन दिवसात कारणे दाखवा नोटीस जी आहे ती हक्कभंग समितीकडून पाठवली जाणार आहे.
तो हक्कभंग समितीचा अधिकार आहे, परंतु त्या कोण कामरा काय कोण आहे कामरा, त्याच्यावर काय एवढं एवढं बोलून त्याला लायकीपेक्षा मोठं करण्याची पण काही गरज नाही. हक्कभंग समिती ही कायदेशीर चालत असते आणि त्याच्यावर योग्य निर्णय हक्कभंग समिती घेईल.
सर, हिंदी में हिंदी में ले तो निशिकांत दुबे सरेआम कह रहे हैं कि पटक पटक कर मारेंगे और जिस तरह से अवहेलना करे कि मुंबई में कुछ रखा नहीं है, अब तक धिक्कार क्यों नहीं किया गया सरकार की ओर से?
दोन किसने धिक्कार नहीं किया?
बचाव बचाव किया जा रहा है।
नहीं नहीं नहीं, किसने बचाव किया? मेरे मेरी आपसे एक विनती है, जो हाउस में होता है वो भी आप लोगों ने, मेरी रिक्वेस्ट है आपको, वो दिखाना चाहिए. खुद भाजपा के नेता आशीष शेलार साहब ने जो एमपी दुबे जो है उनका कहना आ, अच्छी बात नहीं है, उन्होंने अच्छा नहीं बोला है, इससे हम सहमत नहीं है, ये फ्लोर पे बोले. और शिवसेना हमारी जो है एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में चलती है, वो भी सहमत नहीं है. हम marathi है, हम महाराष्ट्रियन है, महाराष्ट्र में हम रहते हैं, उसका हमको अभिमान है. हमारा अवमान करने की जिम्मेदारी क्या दुबे, दुबे साहब के ऊपर नहीं दी है, तो हम तो उन, उनसे सहमत नहीं है और भाजपा भी सहमत नहीं है.
सर, जिस प्रकार से मनसे ने मनसे और शिवसेना जो है महाराष्ट्र का मुद्दा, भाषा हिंदी का मुद्दा उठाया, वहीं अब वीडियो एक सामने है जहाँ पे मनसे के नेता जो है महिला के साथ अत्याचार कर रहे हैं, उनके साथ गाली गलौज कर रहे हैं। उस घटना को लेकर सरकार किस तरह कार्रवाई?
इसमें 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 पुलिस इंक्वायरी होगी और जो दूध का दूध है पानी का पानी हो जाए.
सर, Kunal Kamra आपत्तिजनक शब्दों का प्रयोग किया था शिंदे साहब के प्रिविलेज कमिटी में मामला है, क्या मौजूदा स्थिति, क्या उसे नोटिस जारी किया जाएगा?
Maharashtra Navnirman Sena
नहीं, वो हकभंग जो समिति रहती है उसकी ये जिम्मेदारी है. वो विधिमंडल के जो कायदा कानून है उसके ऊपर आधार पर चलती है और उनके कामकाज में हस्तक्षेप करने का हमको अधिकार नहीं है. जो उसने कुछ किया है उसको अगर नोटिस जाती है तो उनका मामला है और कामरा जो कोई है तो उसको भी आ, उसके अवकाश से ज्यादा बड़ा करना अच्छी बात नहीं है.
सर, सावंतवाडीमधील प्रिया चव्हाण यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रमाणे माजी नगराध्यक्ष नगराध्यक्ष आहेत प्रणाली माने यांना आणि त्यांच्या मुलांना अटक करा, नाहीतर आम्ही आंदोलन करू, असं वैभव नाईक यांनी इशारा दिलेला आहे.
मला या प्रकरणाची माहिती नाहीये, परंतु असं प्रकरण जर घडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर कोण असेल जर कोण असेल तर पोलीस शोधून काढतील ना. त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही. मी देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. आज देखील मी पक्ष म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे. मी देखील माहिती घेईन, परंतु कुठच्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार जे कोण असतील त्यांना पाठीशी घालू नये अशा स्पष्ट सूचना त्या आमच्या सगळ्यांकडनं शासनामार्फत पोलीस अधीक्षकांना दिल्या जातात.
सर, कल्याणमधला जो पलावा पूल आहे त्याच्यावरतून राजकारण होताना पाहायला मिळतं.
Sir sir Maharashtra में सर मीरा रोड sir Mira road में आज एम एन एस का मोर्चा निकलने वाला था, लेकिन उसका इजाजत नहीं दी गई है. आरोप लग रहा है कि गुजराती लोग मोर्चा निकाल सकते हैं, लेकिन महाराष्ट्र में अपनी मुद्दों के लिए मोर्चा नहीं निकाल.
ये प्रशासन की बात है. लोकशाही के तंत्र से अगर कोई आंदोलन कर रहा हो तो उनको परमिशन देना नहीं देना ये जिम्मेदारी पुलिस प्रशासन की है और पुलिस प्रशासन किसके ऊपर भी अन्याय नहीं करेगा ये मुझको पता है.
सर, पलावामध्ये जो काही अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासा अगोदर पूल उद्घाटन केलेला आहे, त्या पुलावरतून राजकारण होताना पाहायला मिळतंय. मनसेचे माजी आमदार राजू पाटील त्या पुलावरती गेले, पुलाचं निकृष्ट बांधकाम झालेलं आहे, त्यावरतून संपूर्ण रेती खडी पाहायला मिळते. कुठेतरी सत्ताधाऱ्यांवरती त्यांनी आरोप घेतलाय की इथच्या खासदारांनी दबावाखाली हा पूल जो आहे तो लवकरात लवकर उद्घाटन केलं, अर्धवट काम झालेलं.
मला असं वाटतं हे आकासापोटी केलेले आरोप आहेत. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतःचं कर्तृत्व आणि स्वतः स्वतःचा आवाका हा नुसत्या मतदारसंघापुरता मर्यादित ठेवला नाही, तर जगभरामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दाखवलेला आहे. आणि एखादा लोकप्रतिनिधी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असताना त्यांना नाहक बदनाम करणं ही आता प्रथा परंपरा पडलेली आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये समरस होऊन काम करतायत. त्यांची नाळ त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांशी जुळलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं कुठेही वावगं होईल असं होणार नाही. परंतु राजू पाटील साहेबांनी जी काही मागणी केलेली आहे ती देखील आपण तपासून बघू, पण त्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदेंवर आक्षेप घेण्याचा अधिकार नाही.